नाशिक जिल्ह्यातील अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निर्देश. जिल्ह्यातील पूरस्थितीवर प्रशासनाने सातत्याने लक्ष ठेवून नागरिकांच्या सुरक्षेसाठी सर्वतोपरी प्रयत्न करावे, मंत्री छगन भुजबळ यांचे आदेश. जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद, तहसील, पोलीस स्टेशन कार्यालय तातडीने नियंत्रण कक्ष सुरू कर करण्यात यावे. पूरपरिस्थितीत अडकलेल्या नागरिकांसाठी तसेच जनावरे सुरक्षित स्थळी हलवावे, मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश. नाशिक जिल्ह्यातील पूरस्थितीवर प्रशासनाने सातत्याने लक्ष ठेवून नागरिकांच्या सुरक्षेसाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत. जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद, तहसील, पोलीस स्टेशन कार्यालयात तातडीने नियंत्रण कक्ष सुरू करण्यात यावे. पूर परिस्थिती अडकलेले नागरिक तसेच जनावरे सुरक्षित स्थळी हलवावे, असे निर्देश राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना दूरध्वनीद्वारे दिले आहेत. राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिक जिल्ह्यात होत असलेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर आपला मुंबई दौरा रद्द करत येवला मतदारसंघात पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी रवाना झाले. यावेळी त्यांनी नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना दूरध्वनीद्वारे संपर्क करत जिल्हा प्रशासनाला सतत राहण्या सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. मंत्री छगन भुजबळ हे नाशिक जिल्ह्याच्या पूर परिस्थितीवर लक्ष ठेवून असून त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद, पोलीस स्टेशन, पंचायत समिती सर्व ठिकाणी तात्काळ नियंत्रण कक्ष सुरू करण्यात करावे अशा सूचना केल्या. तसेच मदत कक्षाचे दूरध्वनी कक्षात सोशल मीडिया तसेच वर्तमानपत्रात जनतेसाठी तात्काळ प्रसिद्ध करावेत. दूर पूर परिस्थिती काही तात्पुरते बेटे निर्माण झालेले आहेत, अशा ठिकाणी अडकलेल्या व्यक्तींना तात्काळ सुटका करावीत. त्या ठि आवश्यक त्या ठिकाणी N D A R P R F किंवा एस डी आर एफ पथकांची मदत घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांना केल्या आहेत. तसेच पूरग्रस्त भागात बेघर झालेल्या कुटुंबांना शासनाने जाहीर केल्याप्रमाणे मोफत धान्य तसेच मदतीची रक्कम तात्काळ वाटप सुरू करावे. पूर परिस्थिती बाधित झालेल्या कुटुंबांना ठिकाणी तात्काळ स्थलांतरित करावे. ज्या ठिकाणी जीवितहानी, पशुहानी झालेली आहे त्या ठिकाणी तात्काळ मदत देण्याची कार्यवाही सुरू करावी. जखमी व्यक्तींना सुद्धा सुरक्षित ठिकाणी हलवावे, अशा सूचना केल्या आहेत. त्याचबरोबर शेती पिकाचे, घरांचे, पायाभूत सुविधांचे जे नुकसान झाले आहे त्यांचे पंचनामे तात्काळ सुरू करण्यात यावे. सर्व शासकीय हॉस्पिटल या ठिकाणी जीवनावश्यक वस्तूंचा, औषधांचा साठा पुरेसा उपलब्ध ठेवावा. जीवनावश्यक सेवा, दूरध्वनी सेवा, खराब झालेले रस्ते, विद्युत सेवा तात्काळ पूर्ववत व्यवस्थित सुरू करणे बद्दल संबंधित विभागांनी कार्यवाही करावी. आपत्कालीन सेवेमध्ये आवश्यक असणाऱ्या सर्व विभागांना अधिकारी व कर्मचारी यांच्या रजा तात्काळ रद्द कराव्या. सोमवारी लहान मुलांच्या शाळा तसेच अंगणवाड्या यांना आवश्यकता असल्यास सुट्ट्या जाहीर कराव्यात. तसेच जिल्ह्यातील सर्व परिस्थितीवर लक्ष. त्याचप्रमाणे नाशिक जिल्हा धरणांचा जिल्हा असल्यामुळे धरणामधील विसर्ग, त्यामधून होणारा पाण्याचा प्रवाह व त्यामुळे बाधित होणारी गावे, काठावरील कुटुंबे यांना ताबडतोब सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करावे, असेही निर्देश मंत्री छगन भुजबळ यांनी दिले आहेत.
जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या आमच्या सर्व अधिकारी वर्गाला पण सांगू इच्छितो, कार्यकर्त्यांना आणि सर्व जनतेला. एक म्हणजे जे आहे आपत्ती व्यवस्था स्थापन याच्यात खाली जे आहेत जे जे अधिकारी आवश्यक आहेत त्यांनी ताबडतोब आपापल्या जागेवर जायला पाहिजे. आज रविवार असला तरी काही ठिकाणी मला आनंद आहे की ग्रामीण खालच्या भागामध्ये जे आहेत, म्हणजे खालचे अधिकारी जे आहेत ते सगळे रात्रभर तिथे काम करतायत, म्हणजे पोलीस असतील, ते रेव्हेन्यूचे असतील सगळे. परंतु त्यांचे जे प्रमुख लोक जे आहेत त्यांनी या सगळ्याचा जो आहे आढावा घेऊन मदत करायला पाहिजे. काही ठिकाणी जे आहेत एनडीआरएफ चे लोक पाहिजे, आले, आम्ही ताबडतोब प्रयत्न करून आले. पाणी एवढं आहे की काही विचारू नका, रात्रभर इथे पाऊस म्हणजे ढगफुटी झालेली आहे वरच्या भागात आणि ह्या भागात सुद्धा. फक्त इथेच नाही, अख्ख्या नाशिक जिल्ह्यात आणि दूरवरपर्यंत. दोन चार पाच गोष्टी महत्वाच्या आहेत की अशा वेळेला हेड ऑफिसमध्ये प्रमुखाने हजर राहणं हे महत्वाचं आहे. आपापले जे लोकप्रतिनिधी काम करतात. त्यानंतर जे धान्य जे आम्ही वाटण्याचं जे सांगितलेलं आहे, दहा किलो गहू, दहा किलो तांदूळ. जर गहू नको असेल तर तेवढा तांदूळ त्यांना देण्यात यावा. त्याचबरोबर सर्व जिल्हाधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे की ताबडतोब नुसतं गहू तांदूळ घेऊन काही होणार नाही, म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या पातळीवर ज्या ज्या कुटुंबांना ही मदत जाते त्यांना तीन किलो डाळ जी आहे ही मार्केटमधून खरेदी करून ताबडतोब वितरित करावी. त्याचबरोबर हे जे पाण्यामध्ये अडकलेले जे आहेत लोक आहेत, घरदार जे आहेत त्यांना ताबडतोब कुठे शाळा आहेत, कुठे इतर मंदिरं असतील अशा ठिकाणी हलवणं सुद्धा गरजेचं आहे. आणि आपत्ती व्यवस्थापनाखाली जे जे काही तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे ते सगळे काही तुमच्याकडे माहिती आहे सगळ्या अधिकाऱ्यांनी, त्याच्यानुसार सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. ही परिस्थिती गांभीर्यपूर्वक परिस्थिती अख्ख्या महाराष्ट्रात निर्माण झाली. आपल्याला आता या संदर्भामध्ये आपण सगळ्यांनी एकमेकाला मदत करायला पाहिजे. लोकांचे जीव वाचवणं ही प्राथमिकता आहे, त्याचबरोबर त्यांना मदत सुद्धा ताबडतोब मिळाली पाहिजे.
त्यासाठी जी जी मदत आपल्याला करता येईल ती सगळ्यांनी एकमेकाला करायला पाहिजे.